रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे नऊ विमा कंपन्या कोणत्या आहेत, शेतकरी संख्या किती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप सुरू आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा विचार केला तर खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा खंड पडला होता. त्यामुळं बहुतांश जिल्ह्यामध्ये अग्रिम विमा मंजूर झाला होता, पंचवीस टक्के विमासुद्धा भेटलेला होता. तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यास वाटप ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के विमा भेटला होता त्या शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप सुरू आहे. तर पहिली कंपनी पाहूया आपण. तर शेतकरी बांधवांनो, Oriental General Insurance Committee कम जे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा तर या जिल्ह्यामध्ये एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचा पीक विम्याचं वाटप दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company I C I C Lombard General Insurance Company, तर या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी असेल, वर्धा असेल, नागपूर असेल तर या जिल्ह्यामध्ये बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा पंच्याहत्तर टक्के अग्रिमच्या सॉरी पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर सोयाबीन पिकासाठी पाच हजार सहाशेपासून ते वरीत वरी बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत हेक्टरी पंचे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचं आहे Universal Tokyo General Insurance Company, तर या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाच्या पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची कंपनी आहे Cholamandal M S General Insurance Company. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर एकट्या जिल्ह्यामध्ये विमा क विमा वाटप सुरू आहे. तर अठरा महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकासाठी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, अगोदर पंचवीस टक्के विम्याचं वाटप झालेलं होतं, आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप <clears throat> जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, तर त्या त्या कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, बीड, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये एकशे नव्वद कोटी ऐंशी लाख रुपयाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची company H D F C Ergo general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाच्या दुसऱ्या टप्प्यात पीक विमा वाटप सुरू आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company S B I life and general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर एकट्या जिल्ह्यासाठी साठ महसूल मंडळामध्ये पन्नास कोटी लाख पन्नास कोटी वीस लाख रुपयाच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची company United India general insurance company या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयाचा त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयाचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरची जन company Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली. तर शेतकरी बांधवांनो, या नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून चौतीस जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झाले आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के विमा हा दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे, शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. आता उर्वरित जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा राहिलेला आहे तो जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार असे आदेश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आले. तर शेतकरी बांधवांनो, तीस जुलैपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप जम वाटप होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते चेक करू शकता की पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा लाभ आपल्याला मिळालेला काय मिळालेला आहे का. आपण कोणतं विमा दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपण कोणत्या बँकेचं पासबुक दिलं तर त्या पासबुकवर जाऊन आपण एंट्री मारू शकता की आपल्या खात्यामध्ये विमा जमा झालेला आहे का, कारण की एखाद्या वेळेस माशी मॅसेज येत नसतो, त्यामुळं आपण बँकेत जाऊन चौकशी करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुरू झालं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू झालं आहे. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.